श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर स्वामीचरणी हीच प्रार्थना करते की आपल्या सर्वांचं भलं हो, याचबरोबर आपले सर्व इच्छा पूर्ण हो, हे म्हणून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझा आजचा विषय हा आहे की कुठली swami seva करावी कमीत कमी वेळातनी. बऱ्याच भावांना बहिणींना वेळ नाही आहे, तर अशा वेळेला कुठली सेवा करावी जेणेकरून आपल्या कमी वेळातनी सद्गुरुचरणी आपल्याला पोहोचता येईल. तर एक दिवसीय पारायण, आपण एक दिवसीय पारायण हे बघणार आहोत. ही स्वामीचरणाजवळ जाण्याची एक अशी संधी आहे आणि असं एक पारायण आहे की तुम्हाला कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमची मदत होईल आणि तुमचे प्रश्नही मार्गी लागतील. हा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, हा ग्रंथ आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या जीवनाचे सोने करणारे हा ग्रंथ आहे. सर्व ग्रंथाचा सार आहे, या ग्रंथामध्ये सर्व ग्रंथाचा सार आहे म्हणून याला सारामृत म्हटलेले आहे. तर हे दिंडोरी प्रणित म्हणजे दिंडोरीमध्ये हे आहे, तर हे फक्त मठामध्ये मिळतं, बाहेर इतर स्टॉलवर बुकच्या दुकानात कुठेही भेटत नाही, फक्त हे आपल्याला मठामध्ये भेटते. तर हेच आपल्याला घ्यायचं आहे. याच्यानंतर दुसरं जर तुम्ही मार्केटमधलं आणलं तर चालतं का? चालतं, पण काय होतं मग शब्द अलीकडे पलीकडे होतात. तर मार्केटमध्ये कुठलं भेटतं? हे बघा, हे मार्केटमध्ये मिळतं, हे दिंडोरीचं नाही आहे, हे बाहेर छापलेलं आहे, बाहेर छापील आहे. म्हणून शक्यतोवर नसेल तर हे घ्या, पण शब्द इकडं तिकडं होतात. खरं म्हटलं तर याचंच करायचं आहे तुम्हाला, तर हेच पुस्तक तुम्ही आणा, हाच महाग्रंथ तुम्ही आणा. जर तुमची स्वामीवर श्रद्धा असेल, तुमचं अखंड विश्वास असेल तर तुम्ही ही swami seva करा, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. तुम्ही कितीतरी स्वामी अनुभव ऐकता, कितीतरी स्वामी प्रचिती ऐकता, कितीतरी स्वामीच्या लीला ऐकता का तुम्ही त्या कधी विश्वास ठेवणार नाही अशासुद्धा गोष्टी, अशासुद्धा प्रचिती आलेली आहे. तर याच प्रचितीमधून आपल्याला ही सेवा करायची आहे. आपलेही कितीतरी प्रश्न आहे, मार्गी लागत नाही, त्यासाठी आपण आता झुंजत आहोत. पण आपल्याजवळ शस्त्र असताना, आपल्याजवळ हातातनी शस्त्र असताना आपण का लोकांकडे बघायचं? आपण आपल्या घरी बसून एक दिवसीय का होना हे पारायण करायचं व आपले प्रश्न कसे मार्गी लागतात हे पण तुम्ही बघा. स्वामी चरित्र सारामृताचे कितीतरी अनुभव भक्तांना आलेले आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. मठात जात असाल किंवा इतर कोणीही तुम्हाला सांगत असेल तर याचे एवढे अनुभव आहे, प्रचंड अनुभव आहे आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये या ग्रंथांनी खूप मोठा बदल घडून आणलेला आहे. हे तुम्ही ऐकलं पण असेल आणि तुम्हाला माहीत पण असेल. चला तर मग आजच्या एक दिवसीय पारायण कसे करायची माहिती मी तुम्हाला देते. तत्पूर्वी vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर पण करा. यामुळे काय होईल, येणारे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. आणि मागील व्हिडिओ मी जेव्हा टाकला होता स्वामी सेवा गुप्तपणे का करावी, कशी करावी, या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, खूप छान प्रतिसाद आला, त्याच्यामुळे मी मनापासून तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुमच्याकडे ही पोथी पाहिजे, हप्ता आता मी सांगितलं तशा प्रकारे. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर तुमच्याकडं हा ग्रंथ पाहिजे म्हणजे पाहिजेच. हा ग्रंथाला हात जरी लावला तरी तुमच्या जीवनात बरेच काही बदल घडतात. तुमचे हा ग्रंथ हात लावल्यावर हा ग्रंथ हातातून सुटत नाही, एवढी याची प्रचिती आहे. तर स्वामी सेवेकराकडं हा ग्रंथ हवाच पाहिजेच. बऱ्याच माझ्या भावांना भगिनींना कामामुळे वेळ भेटत नाही, तर त्यासाठी आपण आता कुठली पूजा करावी, आपली कुठली इच्छा आहे ती मनात आली आहे आणि ती पूर्ण होत नाही आहे, अशा वेळेस तुम्ही काय करा, हा ग्रंथ तुमची कुठली इच्छा असेल, कुठलेही काम अडलेले असेल, कोर्टाचे असो, दुकान चालत नाही, मुलांच्या बाबतीत असेल, कुठेही कठीणातले कठीण प्रश्न असतील तरीही या प्रश्नाचे उत्तर स्वामी देणार आहे या एक दिवसीय पारायणातनं. आपले स्वामी खूप कृपाळू आहे, दयाळू आहे. त्यांच्या चरणाजवळ जर तुम्ही मनापासून मनोभावे जर जोडला तर स्वामी तुमची कुठेच कमी सोडणार नाही. तुमच्या आयुष्यात कुठली कमी असेल ते भरून काढणार, हे नक्की आहे. आजच्या या पारायणाला आपल्याला खूप काही साहित्य लागणार नाही, मी तुम्हाला खूप काही सांगणार नाही आहे, माझा जसा अनुभव आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आपल्याला पहिले एक पोथी हवी आहे स्वामी सारामृताची, एक आपल्याला ग्रंथ हवा आहे. असं असतं का प्रत्येकाचंच परिस्थिती नसते का खूप काही साहित्य जायचं मार्केटमधून आणायचं, नंतर आपल्याला खूप काही साहित्य लागणार नाही, प्रत्येकाचीच परिस्थिती असते असं काही नाही. मार्केटमध्ये जायचं, विकत आणायचं हे बऱ्याच भगिनीला जमतंच असं नाही आहे. म्हणून आपण भावानी पूजा कशी करायची, जर आर्थिक परिस्थिती प्रबळ नसेल तरीही तुम्ही ही कशी करायची खूप काही सांगणार नाही आहे. तेवढ्यात तेवढं कसं घरात आहे तेवढ्यातच आपण ही पूजा कशी करायची हे बघूया. पहिले झालं आपलं ही ग्रंथ लागणार आहे. दुसरं आपल्याला स्वामींची एक प्रतिमा लागणार आहे किंवा एक फोटो असला तरी चालते, किंवा तुमच्याकडे असेल एखादी मूर्ती तर खूपच छान, एक मूर्ती असू द्या. बस या दोन गोष्टी असल्या तरी खूप झालं आपल्यासाठी. आजचा आपला म्हणजे जे पारायणाचा हेतू आहे ते सफल झाला म्हणून समजा. आता काय करायचं, सर्वप्रथम महाराजाला मुजरा घालायचा, आपल्याला मुजरा घालायचा आहे. आणि तुम्ही कुठल्या इच्छेनं ही करत आहे, कुठली इच्छा तुमच्या मनात आहे ते आपल्याला महाराजांपुढे सांगायचं आहे. त्याआधी आपल्याला कुठलीही मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला संकल्प सोडावा लागतो. तो संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा आहे, संकल्प म्हणजे काय हे पहिले समजून घेऊया. संकल्प म्हणजे महाराज आपली जी काही मागणी आहे ती महाराजापर्यंत पोहोचवण्याचा दुवा किंवा दुवा म्हणजेच संकल्प होय. म्हणजे महाराजापर्यंत आपल्याला जे काही पोहोचवायचं आहे तर संकल्पा थ्रू आपण महाराजापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून पहिले सर्वप्रथम आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडवताना पण तुम्ही मनशांतीसाठी जर हा ग्रंथ वाचणार असाल तर बिना संकल्पाचा, संकल्प न करताही हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. त्यांनी तुम्हाला शांतता व वास्तूमध्ये निरंतर आनंद असं घरात राहील, म्हणून हा तुम्ही विना संकल्पही वाचू शकता. एका तामणामध्ये एक तामण घ्या, एका पेल्यामध्ये एक आचमन पळी व पाणी घ्या, उजव्या हातामध्ये 5 ते 6 अक्षदा, एक फूल घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे तुमचं नाव घ्या व जी काही इच्छा आहे, जी काही अडलेलं काम आहे ते तुम्ही म्हणा आणि त्याच्यावर डाव्या हाताने त्या फुलपात्रातील पाणी आचमन पळीने सोडा व ते पूर्ण खालच्या तामणात सोडून द्या. ह्या झाला तुमचा संकल्प. तुम्ही संकल्प सोडताना असं म्हणा, सर्वप्रथम असे म्हणा, स्वामी राया माझ्याकडून अखंड स्वामी सेवा घडून घ्या, मला अखंड स्वामी सेवेत राहू द्या. हा संकल्प म्हटल्यावर तुम्ही तुमचा संकल्प, जे काही मनातली इच्छा आहे ते नंतर म्हणा. पहिले तुम्ही अखंड भक्ती मागून घ्या. म्हणजे काय होईल, तुम्ही पहिले भक्ती मागाल ना, भक्ती मागं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तर तुमची इच्छा जी म्हटलं त्यानंतर पाणी सोडावं. असा आजचा मी जो काही एक दिवसीय पारायणाचा जो काही निश्चय केलेला आहे तो तुम्हीच माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, हेही तुम्ही म्हणून घ्या व पाणी सोडून तुमचा संकल्प पूर्ण झाला म्हणून किंवा सोडला म्हणून समजा. आणि आता काय करायचं आहे नंतर, आता एक दिवसीय पारायण कुठल्या दिवशी करायचं, एक दिवसीय पारायण गुरुवारीच करायचं. आपल्या महाराजाचा दिवस गुरुवार आहे तर गुरुवारीच आपल्याला पारायण करायचं आहे. तर गुरुवारी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, आंघोळ सगळं करून घरातनी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर बुधवारी मांसाहार करायचा नाही आहे, घरातही करायचा नाही आहे किंवा तुम्ही तर खायचाच नाही आहे आणि घरात पण करायचं नाही. त्यामुळे घरात स्वच्छता राहील, कुठलंही शिवाशिवी राहणार नाही आहे. आणि आपल्याला हा जर कुठलंही फळ पाहिजे असेल तर फळ मिळवण्यासाठी थोडा त्याग करावाच लागेल, त्यासाठी तुम्ही एवढं करू शकता. मांसाहाराचं कमीत कमी पाळा तुम्ही. त्यानंतर तुम्ही रोजची देवपूजा आटपून घ्या. त्यानंतर स्वामीला अभिषेक घाला, दुधानी, दह्यानी, मधानी, साखरेनी, तुपानी, मध, एवढ्या गोष्टींनी अभिषेक घालायचा असतो. जर तुमच्याकडे याच्यातली एक गोष्ट जरी नसेल तरीही चालते. ताई आमच्याकडे तूप मध नाही आहे तरीही चालते. तुम्ही मनापासून स्वामींना अभिषेक घाला, महाराजांना छान अभिषेक घाला, अक्षदा फुल वाहा आणि महाराजाचं आवडतं अष्टगंध लावून त्यांना छान पूजा करा. त्यांना आसनावर बसवा, आसनावर बसवून त्यांना अष्टगंध लावून अक्षदानी मस्त पूजा करा. त्यानंतर या पोथीला फुलाच्या सहाय्याने पाणी शिंपडा. पाणी शिंपल्यावर अष्टगंध लावून घ्या. अष्टगंध लावून अक्षदा लावून याच्यावर नतमस्तक व्हा, पूर्ण नतमस्तक होऊन जा.
त्यानंतर आपण दीप धूप ते तर लावून घेणार, घरातनी छान सुगंध दरवळेल असं धूप दीप लावून घ्यावा. आता नैवेद्य कधी दाखवायचं हे बघा, तुम्हाला पोथी वाचायच्या आधी पण तुम्ही पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवू शकता किंवा ग्रंथ पूर्ण 21 अध्याय झाल्यावर पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हे तुमच्यावर आहे कधी दाखवायचं आहे. आता ग्रंथ कसा वाचावा, तर आपल्याला सर्वप्रथम 11 माळी श्री स्वामी समर्थ या नामाच्या 11 माळी म्हणून घ्यायच्या आहे. 11 माळी म्हणजे 11च करायचे, त्यातनी आपल्याला कटोती करायची नाही आहे, आज तरी करायची नाही आहे. त्यानंतर स्वामी महाराजांचा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. 11 वेळा म्हणून झाल्यावर तुम्हाला हा ग्रंथ 21 अध्याय एका बैठकीत करायचा आहे. पण आता ज्याच्याकडे लहान मूल आहे, ज्यांना अजिबातच जमतच नाही, ऑफिसला जायचे, अर्जंट काम आलं, एखादा कॉल आला, अशा वेळेला तुम्ही असं करू शकता का 11 अध्याय सकाळी करून घ्या. तुम्ही जेव्हा आपण महाराजाचा अभिषेक केला तेव्हा 11 करून घ्या आणि संध्याकाळी 10 करा. दिवे लावायच्या वेळेला त्याचे उरलेले 10 अध्याय पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला एकाच दिवसात हे 21 अध्याय संपवायचे आहे. त्याला दुसरा दिवस चालेल का, ताई 2 अध्याय राहिले दुसऱ्या दिवशी आम्ही करू का, नाही, असं चालणार नाही. एकाच दिवसात झाले पाहिजे तरच याचे फळ आपल्याला मिळणार आहे. हे बघा, 11 मंत्र व 11 वेळा तारक मंत्र यामध्ये कुठलीही कटोती नाही आहे, आपल्याला हा करायचाच आहे. नैवेद्य आपल्याला यथाशक्तीनुसार करायचा आहे, जसं जमेल तसा करायचा आहे. तर असं आहे का तुम्ही चांगलाच नैवेद्य करणार, कारण की तुमच्या मनात हा भाव आहे का आपले स्वामी आपल्याकडे नैवेद्य ग्रहण करायला येणार आहे, तर तुम्ही उत्तमाचाच प्रसाद करणार आहे, उत्तमाचाच नैवेद्य करणार आहे. पण नैवेद्य केल्यावर त्याच्यावर तुळशी पान ठेवायला विसरू नका. मग ताई आम्ही तर खूप छान पारायण केलं, मनापासून पारायण केलं, पण आमच्या पारायणाचं फळ का नाही मिळालं? पण तुम्ही तुळशीचं पान ठेवायला विसरले, हे विसरू नका. तुळशीचं पान ठेवा. जे तुम्ही पाणी महाराजांसमोर पाणी ठेवणार आहे त्याच्यातसुद्धा तुळशी पान टाक. त्यानंतर धूप दीप लावून आरती करून घ्या. आरती केल्यावर नैवेद्य अर्धा तास तसाच महाराजांपुढे राहू द्या. त्यानंतर तो प्रसाद उचलून तुमच्या घरातील सर्वांना तो प्रसाद म्हणून ग्रहण करायला सांगा. या ग्रंथाचे महत्त्व मी तुम्हाला सांगू शकत नाही. या ग्रंथाचे महत्त्व हे तुम्ही वाचल्यावर, तुमच्या घरात आणल्यावर तुम्हालाच कळणार आहे. या ग्रंथाचे महत्त्व सांगून, बोलून, ऐकून कळत नाही, ते स्वतः अनुभवावं लागतं. या ग्रंथासाठी स्वतःचा अनुभव खूप मोठा आहे. आता तुमच्याकडे तुम्ही म्हणसाल आता झाली पूजा, तुमच्याकडे जर फळं असतील तर फळं दाखवा आणि ज्याला कोणाला स्वयंपाक जमत नाही, आता पारायण सुरू आहे, कुठली तरी अडचण आली, काहीतरी आता येतं, बऱ्याच गोष्टी होत असतात, असं काही नाही का होत नाही. एखाद्या ताईच्या घरी असं अचानकच वेळेतच कुठली तरी घटना झाली, कुठलं तरी अडचण आली, तर काय करायचं, सरळ सुकामेवा घ्या, तुमच्या घरात जो काही सुकामेवा आहे त्यातनी खडीसाखर टाका आणि महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवा. कुठल्याही गोष्टीने तुमचं पारायण अडू देऊ नका. ते तुम्ही आज संकल्प घेतला आणि तो संकल्प तुम्ही पूर्ण करा. हा ग्रंथ एकदा हाती आल्यावर कुठलाही संकल्प न घेता सारखा सारखा वाचावा असं वाटतो, असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे आपोआप वेड लागते. हे ग्रंथ आपल्या हातात न कळत आपल्या हातात येत असतो. या ग्रंथाचे असे एक विशेष महत्त्व आहे की हे ग्रंथ आपल्याला खेचतो, आपल्याला असं वाटतं वाचावा. या ग्रंथामुळे आपल्याला येणारे आपल्या आयुष्यात कुठलं संकट येणार असेल याचेही संकेत यामुळे भेटते. तर हा ग्रंथ तुम्ही नक्की आणा. हा ग्रंथ हे बघा स्वामी महाराज, तर हा ग्रंथ तुम्ही नक्की आणा. या ग्रंथाचा काय महत्त्व आहे हे तुम्हाला घरी आणल्यावरच कळेल. बघा असे हे एक दिवसीय पारायण आहे. याला फक्त 3च गोष्टी तुम्हाला करावं लागणार आहे. 11 माळी स्वामी समर्थाचा जप, त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र, त्यानंतर 21 अध्याय सलग वाचले तर उत्तम, नाही तर मी सांगितले तसे. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा. काही प्रश्न असेल तेही विचारा, त्याचे उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. त्याचबरोबर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत थेट व्हिडिओ येईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या परिवाराची काळजी घ्या व तुमचीही काळजी घ्या. जर तुम्हाला माझे अनुभव ऐकायचे असेल, मी स्वामी सेवेत कशी आले हे तुम्हाला जर जाणायचे असेल तर मला कमेंट करून सांगा. मी माझ्या नक्कीच स्वामी सेवेत मी कशी आले व माझ्याकडून कुठल्या चुका झाल्या, कुठले अनुभव आले हे सर्व तुमच्यासोबत शेअर करीन. पण मला तुम्ही कमेंट टाका तरच मी तुम्हाला माझी swami seva कशी सुरू झाली हे तुम्हाला सांगेल. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.